हिंमत असेल तर त्यांनी मंडल आयोगाला आव्हान द्यावं, छगन भुजबळ यांचं जरांगेंना आव्हान. मनोज जरांगे पाटील यांची सगळे सोयऱ्यांची मागणी राज्य सरकारने मान्य केली आहे. याविरोधात आता ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. तर छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल केला आहे. जरांगे यांच्या एवढे ज्ञानी दुसरे कोणीच नाही. त्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी मंडल आयोगाला आव्हान द्यावं, असं खुलं आव्हानच छगन भुजबळ यांनी दिलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की झुंडशाहीच्या पुढे नमते घेतले जात आहे. ते मराठा जातीसाठी लढत आहेत तर मी संपूर्ण समाजासाठी लढत आहे. मी सगळ्या ओबीसींसाठी लढत आहे. सगळे मंत्री सचिव तयार होतील, ताबडतोब जातील, जी आरसुद्धा काढतील, परंतु आम्ही आमच्या कार्यक्रमानुसार जात आहोत. आम्ही तो आखला आहे. मागच्या दाराने लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे. माझा अजेंडा फक्त ओबीसी बचाव असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
होता त्याच्या विरोधात परवाच तारीख सुद्धा मिळाली असं कळतंय, काय सांग?
नाही, आता आम्ही तर पहिल्यापासून मी सांगतोच आहे की असं आहे ना की ओबीसीवर जर अन्याय होत असेल आणि तो होतो आहे, स्पष्टपणे दिसत आहे की आमचं आरक्षण संपुष्टात येत आहे आता, कारण त्याच्यामध्ये संपूर्ण मराठा समाज हा कुणबी दाखले देऊन घुसवण्यात आलेला आहे बॅकडोर एंट्रीने. आमचं म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्या, ते वेगळं द्या. त्याच्यासाठी तुम्ही आयोगाची स्थापना का केलंय, काम सुरू झालेलं आहे, ते क्युरेटिव्ह पिटिशन करतात, ते द्या. परंतु जे आहे झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन बॅकडोर एंट्रीने जे आहे लाखो दाखले देण्याचं काम सुरू आहे. परत त्यांचे सगळे सोयरीने अमकं आणि तमकं, त्याच्यामुळे ओबीसी भटक्या विमुक्त यांचं आरक्षण संपुष्टात येत आहे. मग आम्हाला दुसरा पर्याय काय? पर्याय हाच आहे की वेगवेगळे आमदार आमदारांपासून मंत्र्यांपर्यंत कैफियत मांडणं, कोर्टात जाऊन आमची कैफियत सादर करणं, लोकांची जागृती करत रॅली आणि जे काही मोर्चे काढून आक्रोश जो आहे तो मांडणं. लोकशाही ने जे काही आम्हाला अधिकार दिले, आमच्या वरच्या या होत असणाऱ्या या संकटाच्या विरुद्ध लढण्यासाठी ते सगळे आयुध आम्ही वापरतो, जे वापरणार त्याप्रमाणे आम्ही गेलो कोर्टामध्ये.
तुम्ही तुम्ही बॅकडोर एंट्रीज तुम्ही बॅकडोर एंट्रीचा
पण जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलन उपोषणाचा इशारा दिलेला आहे. सरकार कुठेतरी वेठीस धरण्याचा.
दहा तारखेची तारीख दिली.
ते तो ते ठीक आहे. आता त्यांचं काय, आता ताबडतोब आमचे काय काही सचिव असतील, मध्यस्थ असतील, मंत्री असतील, ताबडतोब जातील. आता गाड्या बिड्या तयार होत असतील, इमिजिएट जातील, त्याची काही काळजी करू नका तुम्ही. तेवढी ताबडतोब जाणार आणि काही जी आर काढायचे असतील ना ते पण फटाफट निघतील.
पण मुख्यमंत्र्यांनी पण मुख्यमंत्र्यांनी सगळे जरांगेंचा.
नाही पण सर, जे मंडल कमिशनलाच कुठेतरी आव्हान द्यायचा प्रयत्न केला जातोय.
मंडळ द्या ना त्यांनी, त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान. काय आणि त्याच्या त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? आणि ताकद पण खूप आहे ना. तीन कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी तीन कोटी किती आहे तिकडे त्या भाषेला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज आव्हान आहे त्यांना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.